नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येत्या काही दिवसात तुमची ऊर्जा कशी असणार आहे, काय मार्गदर्शन आहे. हे कलेक्टिव्ह रीडिंग असल्यामुळे यामध्ये तुमच्याकरिता एखादा संदेश असेल किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्याकरिता असू शकतं. Justice, the Tower, Ten of Pentacle, Two of Wand, Queen of Pentacle. Bottom of the डेकचं card आहे नाईट ऑफ पेंटॅकल. ओशोद्वारे पाहूया कार्ड्स काय म्हणतायत. जस्टिसचं कार्ड काय सांगतंय? कंपॅरिझन, टॉवरच्या खाली राईपनेस, टेन ऑफ पेंटॅकलच्या खाली moment to moment, Two of Wand कशाला आलाय? टू ऑफ वँडचं कार्ड काय सांगतंय? Letting go, celebration.
बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे करेज. आपण पाहतोय येत्या काही दिवसात तुमची ऊर्जा कशी असेल आणि काय मार्गदर्शन आहे. तुमच्याकरिता जी कार्ड्स आली आहेत ती सांगतायत की बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे नाईट ऑफ पेंटॅकल आणि करेज. ही कार्ड्स काय सांगतायत तर तुम्ही काही गोष्टी करत होता जिथे तुम्हाला यश पटापट मिळत नव्हतं, काही गोष्टीमध्ये अडचणी येत होत्या, समस्या होत्या आणि तुमची कामं हळूहळू होत होती. तर तिथे तुम्ही काही प्रमाणात साहस दाखवलं. जी काही स्थिती तुमची होती, जशी काही स्थिती होती त्यातही तुम्ही पुढे कसं जाता येईल, प्रगती कशी करता येईल या दृष्टीने गोष्टी केल्यात, पावलं उचललेली आहेत. अशा तुमच्या स्थितीमध्ये आता पुढे काय होणार आहे हे आपण इथे पाहत आहोत. जस्टिसचं हे कार्ड सांगतंय की आधी तुम्हाला जिथे वाटत होतं की हे माझ्याच बाबतीत असं का होतंय किंवा आपण या स्पर्धेमध्ये कसे काय टिकणार, असे काही प्रश्न तुम्हाला जे त्रस्त करत होते, तुमच्या मनात अनेक विचार येत होते आणि तुमची इच्छा कशी काय पूर्ण होणार जेव्हा इतकी स्पर्धा आहे, इतकं काही ह्या जे काही तुमचं क्षेत्र आहे तिथे चढाओढ खूप आहे किंवा तुमची स्वतःची जी आधीची प्रतिमा आहे किंवा आधीचं जे तुमचं व्यक्तिमत्व आहे ते आणि आत्ताचं तुमचं जे काम आहे ते, त्यात तुम्ही कसे काय तरणार, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडत होते. तर त्या तुमच्या स्थितीमध्ये स्पष्टता येईल, तुम्हाला मार्ग मिळेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. हा तराजू इथे सांगतोय की तुम्हाला न्याय मिळेल आणि तलवार सांगते स्पष्टता येणार आहे. म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला भीती वाटत होती, ज्यांची कल्पना तुम्हाला नाही किंवा पुढे कसं काय होणार हा जो प्रश्न तुम्हाला सतत त्रास देत होता, तर तिथे अनेक गोष्टींमध्ये स्पष्टता येईल आणि तुम्ही उत्साहाने एक त्या गोष्टींमध्ये, त्या कामामध्ये स्वतःला पुढे कसं जाता येईल याकरिता कृती कराल. टॉवरचं हे कार्ड आणि त्याच्याखाली राईपनेसचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही समृद्ध होताच, पण आता ती समृद्धी तुम्हाला समजल्यामुळे ज्या गोष्टी नकारात्मक होत्या, ज्या गोष्टी अशा की ज्या तुम्हाला उगाचच सगळं काही असून सुद्धा घाबरवत होत्या, ही मनातली तुमची जी भीती होती ती पूर्णपणे जाणार आहे आणि येत्या काळात तुम्ही आर्थिकदृष्ट्या संपन्न होणार आहात. आणि ही आर्थिक स्थिती कशी हाताळायची ह्याच्यात जे आधी तुमची कसरत होत होती तर तिथे तुम्हाला अनेक संधी मिळतील, अनेक स्रोत तुमच्यासाठी उपलब्ध होतील. आणि ज्या गोष्टी तुम्हाला त्रास देत होत्या त्यांना विसरून किंवा त्यांना बाजूला सारून तुम्ही पुढच्या भविष्याच्या दृष्टीने नियोजन करणार आहात. आधी ज्या गोष्टींनी तुम्हाला त्रास दिला, खूप कष्ट झाले, त्या तुमच्या स्थितीतून तुम्ही बाहेर पडत आहात. सेलिब्रेशनचं हे कार्ड शेवटी आलंय आणि त्याच्यावर आलंय क्वीन ऑफ पेंटॅकलचं, म्हणजे आर्थिकदृष्ट्या तुम्ही संपन्न होणार आहात. एखादं उच्च पद, एखादा अधिकार तुम्हाला मिळू शकतो. आनंददायी घटना काही ना काही घडणार आहेत. जे काही तुम्ही करत आहात त्यात तुम्हाला यश मिळेल किंवा ज्या गोष्टींमध्ये आधी फार नकारात्मक विचारांमुळे स्वतःच्या किंवा इतरांच्या तुमची कामं होत नव्हती, तुम्हाला मेहनत करून सुद्धा चांगले परिणाम जिथे दिसत नव्हते, तर ते आता पाहायला मिळतील, चांगले रिझल्ट्स तुम्हाला मिळतील, जे काही करत आहात त्यात यश मिळेल आणि तो आनंद तुम्ही इतरांबरोबर द्विगुणित करणार आहात. पाहूया तुमच्यासाठी मार्गदर्शन काय आहे. आपण एकच कार्ड घेणार आहोत. Six of cup. तुम्हाला इथे सांगितलं जातंय की इथे लेटिंग गोचं कार्ड आहे आणि इथे कंपॅरिझन, आणि हे जे कार्ड आहे सिक्स ऑफ कपचं जे कार्ड आहे ते मार्गदर्शनासाठी आलंय. तर हे कार्ड सांगतंय की काही अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात जर घडल्या असतील की जिथे इतरांनी तुमच्याबरोबर तुलना केली किंवा तुम्ही जे नाही त्याबद्दल बोललं गेलं किंवा अशी गोष्ट की जी तुम्हाला खूप त्रासदायक झाली, अशा काही जुन्या आठवणी असतील, काही जुन्या ओळखीच्या व्यक्तींबरोबरच्या अशा काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला विसरणं गरजेचं आहे, तर त्या विसरायच्या तर आहेतच, पण त्या गोष्टींना पुन्हा आठवायचं नाहीये किंवा आता तुम्हाला प्रेम द्यायचंय. म्हणजे ज्या गोष्टी आधी घडून गेल्या त्या का घडल्या, माझ्याच बाबतीत का झालं, किंवा त्याचा अतिविचार करून शोध लावण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा तुम्हाला आता इथे सांगितलं जातंय की तुम्हाला जे प्राप्त करायचं आहे, जे काही तुमचं ध्येय आहे त्यात तुम्हाला यश मिळत आहे. मग तुम्ही आधीच्या गोष्टी पुन्हा पुन्हा आठवून स्वतःला त्रास करून घ्यायचा नाहीये. तुम्हाला आता फक्त प्रेम द्यायचंय आणि तुमची जी काही लहानपणापासूनची स्वप्न आहेत ती कशी पूर्ण करता येतील याकरिता लक्ष द्यायचं आहे. हे होतं तुमचं रीडिंग. याद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.